Hi friends, welcome back to Trendy Fashionista. एरवी कित्येक जणी गळ्यात छोटं मंगळसूत्र घालतात, पण नवरात्र, दसरा, दिवाळी या सणांच्या निमित्ताने वरचीवर साडी नेसणं होतं. आता साडी नेसली म्हटल्यावर गळ्यातही छान ठसठशीत दिसणारं मंगळसूत्र हवंच. त्यासाठी सध्या फॅशनमध्ये असलेल्या लॉंग मंगळसूत्राचे डिझाईन्स या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. हल्ली सोन्याची किमती खूप वाढल्या आहेत, त्यामुळे खरं मंगळसूत्र घालण्याची भीती वाटते. म्हणूनच अशा मंगळसूत्राचे काही प्रकार नेहमी घालायला आपल्याकडे हवेतच. अशा प्रकारचे मोठ्या वाट्या असणारं मंगळसूत्र काठपदराच्या साडीवर नेहमी शोभून दिसतं. घेरू पॅटर्नमध्ये किंवा पट्टी पॅटर्नमध्ये असे मंगळसूत्र तुम्ही ट्राय करू शकता. तसेच अशा प्रकारच्या मंगळसूत्राला ठुशी मंगळसूत्र म्हणतात. सध्या या प्रकारातही कित्येक वेगवेगळे डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. अशा प्रकारचे मंगळसूत्र घातल्यानंतर नेहमीपेक्षा वेगळ्या आणि सुंदर लुक मिळतो. थोडं वेगळ्या पद्धतीचं मंगळसूत्र घ्यायचं असेल तर ढोलकी मणी पॅटर्नचं असं मंगळसूत्रही तुम्ही घेऊ शकता. हा एक सुंदर वेगळा प्रकार पहा. हल्लीच्या तरुण मुलींना अशा प्रकारचे मंगळसूत्र विशेष आवडतात. तसेच पार्टीवेअर स्टायलिश पॅटर्नची साडी असेल तर त्यावर अशा प्रकारचं लॉंग डायमंड पॅटर्नचं मंगळसूत्र तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. असे डिझाईनचे मंगळसूत्र देखील सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारचे कित्येक मंगळसूत्र तुम्ही ऑनलाईन शॉपिंग साईट्सवरून मागवू शकता. तुमच्या शहरातले स्थानिक बाजारपेठांमध्येही अशा मंगळसूत्राचे बरेच वेगवेगळे डिझाईन्स मिळू शकतात. मोराचं डिझाईन असणारे दागिने आवडत असतील तर अशा मंगळसूत्राचा तुम्ही नक्की विचार करू शकता. काळे मणी जास्त आवडत असतील आणि थोडं वेगळं फॅन्सी पेंडेंट हवे असेल तर अशा प्रकारच्या मंगळसूत्र दिसायला खूप सुंदर दिसतात. असे पॅटर्नही तुम्ही ट्राय करू शकता. खूप नाजूकही नाही आणि खूप ठसठशीतही नाही अशा प्रकारचे एक मंगळसूत्र. असे डिझाईन सहसा तरुण मुलींना आवडतात. मंगळसूत्राचा हा आणखीन एक थोडा वेगळा प्रकार. यामध्ये मंगळसूत्राच्या साखळ्यांचे डिझाईन खूप वेगळे आहे. हे एक नव्या पद्धतीचं डिझाईन बघा. याच्या साखळी आणि पेंडेंट दोन्ही खूप आकर्षक आहे. अशा पद्धतीचं मंगळसूत्र देखील तुम्हाला आवडू शकेल. असा ठसठशीत दिसणारा दागिना गळ्यात असल्यावर इतर कोणत्याच दागिन्याची गरज नसते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.